ज्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर नाकर्त्या राजकारण्यांची करिअर चालतात, पक्ष चालतात, राजकारण चालतं, त्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावर बनवलेले सिनेमे चालणार नाही तर नवलच. असाच एक सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला. प्रचंड चांगलं मार्केटिंग केल्यानंतर ह्या सिनेमाला सर्वोत्तम प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. पण एक कलाकृती म्हणून आणि छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनचरित्र चरित्र समोर आणणारा सिनेमा म्हणून छावा हा नेमका कुठे कमी पडला आणि खरंच जी अपेक्षा या सिनेमाकडनं होती ती अपेक्षा त्या सिनेमाने पूर्ण केली का, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, हे छावा सिनेमाचं समीक्षण आहे. या समीक्षणामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यावर किंवा त्यांच्या कर्तृत्वावर कुठलाही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल बोलण्याचा कुठलाही इथे हेतू नाही आहे. जे केवळ एक कलाकृती म्हणून छावामध्ये जे काय उणीवा भासल्या वाटल्या त्यात सांगण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी पाहूयात छावा सिनेमा का बघावा याची महत्वाची, छावाच्या बाबतीतली महत्वाची तीन कारणं, जे तीन चांगल्या बाजू आहेत त्यातली पहिली म्हणजे सिनेमॅटोग्राफी. छावा हा एक एकशे तीस कोटींच्या बजेटमध्ये बनलेला सिनेमा आहे. त्यामुळे जी युद्धाचे प्रसंग, ज्या प्रकारचं किल्ल्याचा त्या सोळाव्या सतराव्या शतकातला जो सीन, जे पूर्ण वातावरण निर्माण करायचं होतं ते निर्माण करण्यासाठी एक चांगला आपण त्याला म्हणतो प्लॉट किंवा चांगली सिनेमॅटोग्राफी आपल्याला तिथे पाहायला मिळते. त्यात दिग्दर्शकाला यश आलेलं आहे. भव्य दिव्य सिनेमा ज्या अशा पद्धतीने हवा होता तसा तो झालेला आहे. ही पहिली बाजू ज्यासाठी हा सिनेमा बघितला पाहिजे. दुसरी गोष्ट, मुख्य भूमिकेत असलेल्या विकी कौशलचा अभिनय. विकी कौशलकडे छत्रपती संभाजी महाराजांच्या एक पैलू, जी एक बाजू आहे तीच बाजू संपूर्ण पावणे तीन तासात त्याला वटवायची होती आणि ती अतिशय उत्तमरित्या त्याने साकारलेली आहे. धर्मवीर संभाजीराजांच्या भूमिकेमध्ये तो अतिशय उत्तम असा शोभलेला आहे. त्यावर त्यानं केलेली मेहनत, काम उत्तम आहे. अक्षय खन्नाने सुद्धा खलनायक औरंग औरंगजेब जो आहे तो चांगला साकारलेला आहे. म्हणून ऍक्टिंगसाठी विकी कौशल आणि अक्षय खन्नाच्या ऍक्टिंगसाठी सिनेमा हा पाहू शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमाचा क्लायमॅक्स. म्हणजे अनेकदा अनेक प्रेक्षक जेव्हा प्रेक्षकगृहातून बाहेर येतील तेव्हा त्यांना तो सिनेमा भारी वाटेल, त्या सिनेमातल्या ते उणीवा विसरून जातात. यामागचं कारण आहे या सिनेमाचा क्लायमॅक्स. धर्मवीर संभाजी राजांचा शेवट ज्या पद्धतीने झाला, ज्या क्रूर यातना त्यांना सहन कराव्या लागल्या, मुघल सम्राट जो औरंगजेब आहे ज्या प्रकारच्या यातना त्याने दिल्या, ती कथा अंगावर काटे आणणारी आहे. त्यांचा संघर्ष, शेवटच्या काळात त्यांना ज्या यातना भोगाव्या लागल्या, जे दुःख सोसावं लागलं, ते कोणीही विचार करू शकत नाही अशा पद्धतीचं ते दुःख होतं. आणि ते दुःख तसंच रंगवण्यामध्ये, पडद्यासमोर आणण्यामध्ये दिग्दर्शकाला यश आलंय. म्हणून क्लायमॅक्स ही तिसरी अशी गोष्ट आहे ज्यासाठी हा सिनेमा पाहिला पाहिजे. या झाल्या महत्त्वाच्या बाजू, ज्या आपण म्हणूयात सकारात्मक बाजू सिनेमाच्या बाबतीतल्या. पण या व्यतिरिक्त सिनेमातला पहिला मोठा ड्रॉबॅक आहे तो म्हणजे सिनेमाची पटकथा. हा सिनेमा न वाटता फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातल्या ज्या महत्त्वाच्या लढाया आहेत त्या लढाया अशा उचलल्यात आणि तेवढ्याच लढाया दाखवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणून ती कथा बांधलेली नाहीये. सिनेमा जरी छावा पुस्तकातून प्रेरित असला तरी एक कथा आपण ज्या पद्धतीची बांधणी करणं गरजेचं असतं ती तिथे केलेली नाहीये. पूर्ण सिनेमा भरामध्ये अनेकदा म्हणजे पूर्ण वेळ, जवळपास पूर्ण वेळ धर्मवीर संभाजीराजांची केवळ एकच बाजू आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे युद्ध कौशल्य आणि युद्ध, फक्त आणि फक्त युद्ध, आक्रमक स्वभाव इतकंच आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचं पाहायला मिळतं. पण या व्यतिरिक्त कवी कलश यांच्यासोबतचा त्यांचा संबंध, एक कुशल राजकारणी म्हणून ते कसे होते, त्यांचं विविध भाषांचं ज्ञान, ते ज्ञानी म्हणून कसे होते, असे त्यांचे विविध पैलू होते. ते पैलू कुठेही त्या पैलूंना स्पर्श इथे दिग्दर्शकानं केलेला नाहीये. म्हणून तो केवळ एका लढाईला निघालेल्या योद्ध्याचा जे काय आहे, फक्त युद्धाची जी भूमिका आहे तीच आहे. म्हणून सिनेमामध्ये जसं म्हटलं गेलं की ज्या एका सीनमुळे खरं तर भावना दुखावल्या लोकांच्या, पण संपूर्ण सिनेमामध्ये शेवटला आपण जेव्हा बघतो की धर्मवीर संभाजीराजांच्या आयुष्यातल्या केवळ यातना, त्यांना करावा लागलेला संघर्ष हाच सगळ्या गोष्टी दिसल्या. आयुष्यात त्यांचा जो आनंदाचा क्षण होता, आनंद काही जो आला असेल किंवा ज्या पद्धतीने ते कसे छत्रपती बनले, या सगळ्यांचा जो प्रवास आहे तो दिग्दर्शकाला मांडता आला नाही. तटकथा पूर्णतः तिथे चुकलेली आहे. इतकं चांगलं चरित्र तुमच्यासमोर असताना, इतकं चांगली कथा तुमच्यासमोर असताना तुम्हाला ती मांडता आलेली नाहीये. दुसरा ड्रॉबॅक, सिनेमामध्ये ए आर रहमान हा सर्वोत्तम संगीतकारांपैकी एक आहे असं म्हणता येईल आपल्याला. मरा भारतीय सिनेसृष्टीत त्याच्यासारखा संगीतकार आपण पाहिले नाही. पण या सिनेमाचं बॅकग्राऊंड स्कोअर, गाणी लक्षात राहतील असं नाहीये. म्हणजे या सिनेमापेक्षा अतिशय उत्तम असा बॅकग्राऊंड स्कोअर हा फ्लॉप सिनेमा ठरलेला पानिपतचा होता असं म्हणावं लागेल मला. कारण पानिपतचा सुद्धा बॅकग्राऊंड स्कोअर चांगला आहे. धर्मवीर संभाजीराजेंसाठी कुठलाही स्पेसिफिक असा बीजीएम जो आपण ज्याला म्हणूयात तो तिथे नव्हता. औरंगजेबासाठी जो दिला सुफी, तो जो लहेजा आहे तो त्याला ए आर रहमानला तो कळाला, तो ठीक होता. पण जर या सिनेमामध्ये अजय अतुलचं म्युझिक असतं, मराठी टच कुठेही नव्हता, त्याच्यामुळे तो ती मजा आपण ज्याला म्हणतो ती नाहीये. म्हणजे तानाजीमधलं रा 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 सारखं गाणं असेल किंवा पानिपतमधलं युग युग की जंजीरो को हमने हे लांघा अशा पद्धतीचं गाणं असेल, अजय अतुलची जी गाणं आहे त्या पद्धतीचं म्युझिक या सिनेमामध्ये पाहायला मिळालेलं नाहीये. एक ते तुफान नावाचं जे गाणं आहे ते ठीक आहे, पण तेही लक्षात राहील असं गाणं नाहीये. म्हणून म्युझिक ऐतिहासिक सिनेमामध्ये अत्यंत महत्त्वाचं असतं, ते इथे मिळालेलं नाहीये. तिसरी गोष्ट, सिनेमामध्ये ज्या पद्धतीची ॲक्टिंग इतर कलाकारांकडनं अपेक्षित होती, ज्यांना वेटेज द्यायला पाहिजे होतं, त्या पात्रांना वेटेज मिळालंच नाही. संतोष जुवेकरला घेतलं, पण रायाजीच्या तोंडातला संवादच आठवत नाही नेमका काय आहे. रायाजीसारखं कार्य कॅरेक्टर, इतकं महत्त्वाचं कॅरेक्टर, कवी कलशांसारखं कॅरेक्टर, हंबीररावांचा उल्लेख आहे, हंबीरराव दाखवलेलं आहे, आशुतोष राणांनी छान अभिनय केलाय, पण हंबीररावांचा शेवट, ती लढाई हेही दाखवण्यात आलेलं नाहीये. म्हणून जी पात्र होती, बाजू बाकीची जी पात्र होती त्यांच्या वाट्याला फार काही आलेलं नाहीये. अक्षय खन्ना, सोयराबाईची भूमिका करणाऱ्या दिव्या दत्त यांनी चांगलं काम केलंय, पण रश्मिका मंदानाचा मराठी ॲक्सेंट आणि तिची डायलॉग डिलिव्हरी अत्यंत म्हणजे बघू वाटत नाही अशा पद्धतीचं सगळा अभिनय तिचा आहे. म्हणून हा तिसरा ड्रॉबॅक जो आहे तो सिनेमाबद्दलचा आहे. पण तरीही एक प्रयोग म्हणून हा सिनेमा बघू शकता. पण एकंदरीत सिनेमा म्हणून संगीत, पटकथा या आणि कॅरेक्टर्स या तीनही गोष्टीमध्ये हा सिनेमा पूर्णतः कमी पडलेला आहे. म्हणून छावा सिनेमाचं रेटिंग जर म्हटलं तर माझ्याकडनं या सिनेमाला तीन स्टार मिळू शकतात. तुम्हाला रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.